आणि आता थेट जाऊयात Solapur आत, सुशीलकुमार शिंदे बोलतायत.
बघितलेली आत्ताची पत्रकारिता आणि त्याची पत्रकारिता कशा पद्धतीने फरक जाणवतो आणि काय नेमकं सांगाल पत्रकार दिनाच्या?
असं आहे, खरं म्हणजे पत्रकार आत्ताची परिस्थिती आणि कालची परिस्थिती ही वेगवेगळी आहे. पण आत्ता तरुण पिढी खूप मोठ्या प्रमाणामध्ये पत्रकारितेमध्ये येते आणि ती येत असताना देखील काही एक पोटापाण्याचा प्रश्न म्हणून येतात, पण काही आपला धर्म आहे म्हणून येतात. मी मध्यंतरी मराठवाड्यामधल्या एक दोन पत्रकारांनी काही काम केलं, त्याची मी माहिती घेत होतो. ते खरं म्हणजे नव्या पिढीमध्ये, नव्या सगळ्या ह्या संकल्पनेमध्ये त्यांनी जे काम चालवलं आहे हे कौतुकास्पद आहे. कारण जे अभिप्रेत आहे, समाजवादी समाजरचनेला जे अभिप्रेत आहे तशा प्रकारचं ते काम करतात. तर खरं म्हणजे मागेसुद्धा पत्रकारिता होती आणि हे आहे, पण मागची पत्रकारिता म्हणाल तर तीही खूपच चांगली होती, नाही असं म्हणाले ते त्यांनी त्या पत्रकारितेने आम्हाला देश मिळवून दिला, चांगलं वागाव कसं हे सांगितलं आणि चांगलं वागत असताना सुद्धा देश स्वतंत्रतेने स्वतंत्रपणानं उभं करत असताना येणाऱ्या अडचणींची दिशा देखील त्यांनी दाखवून दिली. पण तसंच आत्ताच्या काळामध्ये देखील पत्रकार हे प्रयत्न करतात, थोडे बोटावर मोजण्या इतके असतील, त्यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं बरं. पण बहुतेक याच्यामध्ये आपला समाज, आपला देश, आमची व्यवस्था सुधारावी ह्या मताचे आहेत. मी त्याचं स्वागत करतो.
सर, सत्तेविरुद्ध बोलणाऱ्या पत्रकारांच्या मोबाईल हॅक करण्याचे प्रकार होत आहेत, पेगॅसिस सारखे सॉफ्टवेअर त्यांच्यामध्ये घातले जात आहेत. राजसत्तेचं जे अंकुश पत्रकारांवरती यायला लागलाय, त्या सत्तेच्या व्यवस्थापनावर कसं बघता?
हे बदलण्याचं काम आपल्याला जनतेनेच आता करावं लागणार आहे, कारण एका ठराविक मर्यादेच्या बाहेर गेल्यानंतर जनताच ते हाता हातामध्ये घेते. आणि मला पूर्ण खात्री आहे की हे काही काळापुरतं हे चालेल,
सर
पण परिस्थिती सुधारल्यानंतर थोडीशी लोकांच्यामध्ये एक विचाराचं वारं येईल आणि पूर्णपणानं परिस्थिती सुधारेल.
सर सर दे, देश के अंदर जनता सब कुछ जानती है, क्या हो रहा है क्या ना हो रहा है वो सब जानती है, लेकिन खेल जो हो रहा है E V M का, और ई वी एम को लेकर लोग मांग कर रहे हैं कि बैलेट पेपर पर वोटिंग हो, आप क्या कहेंगे?
देखिए, लोग के लोगों की मांग नहीं, कांग्रेस पार्टी की भी मांग है ये लेकिन सरकार के हाथ में है ये सब, सरकार ने सोचना चाहिए इस पर और मुझे पूरा विश्वास है कि सरकार सोचेगी.
दोन हजार चारला काँग्रेसनं मास्टर प्लॅन आखला होता. सोनिया गांधींनी दोन हजार एकच्या काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये तो प्रस्ताव मांडलेला होता आणि दोन हजार चारमध्ये काँग्रेसला घवघवीत असं यश मिळालं होतं. वीस वर्षानंतर पुन्हा एकदा तोच मास्टर प्लॅन आखला चाललाय असं म्हटलं जात आहे. तुम्ही त्यावेळेस खूप जवळून ती निवडणूक पाहिलेली होती. नेमकी आता काय रणनीती असणार आहे लोकसभेसाठी?
नाही, आता सध्या मी काय त्या रणनीतिकारामध्ये नाही आहे सध्या, कारण तसं म्हणजे माझा आता मी तिथं ॲक्च्युअल पार्ट नाही आहे माझा, पण हे काहीतरी करावं लागेल. पराभव होता म्हणून पळून जाता कामा नये आणि सोनिया गांधी ह्या आपण पराभव होतोय म्हणून त्या काय पळून जाणाऱ्या नेत्या नाहीत. त्याच्यामध्ये सुधारणा करून वेगवेगळा मार्ग त्या आणतील याविषयी माझ्या मनामध्ये शंका नाही.
साहेब, बावीस जानेवारीला देशात सर्वात मोठा उत्सव होतोय, या उत्सवाकडे आपण कशा पद्धतीनं बघतो?
सर, बावीस जानेवारी
बघा, रामाच्या बाबतीमध्ये आम्हा सगळ्यांनाच प्रिय आहे, हिंदूंना आहे, मुसलमानांनाही आहे आणि राष्ट्रवादी हिंदू ज्याला म्हणतात त्यांना तर आहेच आहे. हा बावीस तारखेला जो उत्सव होतो आहे त्याला जे काय पक्षीय स्वरूप देण्याचा प्रयत्न करतो आहे त्याला विरोध असणारच आहे, परंतु धार्मिक मनातून जी शक्ती त्याला द्यावी लागते त्याचं स्वागतच आहे.
शंकराचार्यांनी विरोध केलाय मोदींना त्या कार्यक्रमाला यासाठी.
मोदींनी हात देखील लावू नका असं म्हणलं त्यांनी मूर्तीला.
मूर्तीला असं.
मी वाचलं नाही खरं म्हणजे, मी त्याच्यावर भाष्य करणं बरोबर नाही.
पण राम राम मंदिराच्या मुद्द्याच्या आणि या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं देशामध्ये जे राजकारण केलं जात आहे किंवा त्याचा एक प्रोपोगंडा तयार केला जातो, म्हणजे रामाचा हक्क फक्त भारतीय जनता पार्टीकडेच गेलाय काय?
नाही नाही, असं नाही आहे. ते थोडा वेळाकरता असं असेल, पण ते रामाचा सगळा हक्क जाऊ शकत नाही आणि राम त्यांना घेऊही देणार नाही.
जितेंद्र आव्हाडांनी
Solapur मध्ये साहेब, Solapur मध्ये एक आज मोर्चा होतोय, वक्फ बोर्ड कायदा रद्द व्हावा या मागणीसाठी एक मोर्चा होतोय.
सर राम
आपण कशा पद्धतीने बघता वक्फ बोर्ड कायदा आणि या सगळ्या मोर्चांच्या ह्याच्यात?
जो वक्फ वक्फ बोर्ड कायदा आहे त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल, काही वेगळं असेल तर दुरुस्त करता येतं, ते दुरुस्त करून वापरात आणलं पाहिजे.
सर
जितेंद्र जितेंद्र आव्हाडांनी प्रभू श्रीरामाबद्दल मांसाहार करतात असा उल्लेख केलेला होता. कसं बघता तुम्ही त्याकडे?
असं बघता म्हणजे त्याचं ते त्यांनी त्यांचं मत सांगितलं, वाचलंय ते सांगितलेलं आहे. आता कुणी सांगावं, मी काय बघायला गेलो नाही त्या.
सर बाबरी मशीद ज्यावेळेस पडली त्यावेळेस पी व्ही नरसिंहराव पंतप्रधान होते, म्हणजे काँग्रेसची सरकार होती आणि आज राम मंदिर एक उभारलं आहे ती भाजपची सरकारमध्ये. तर तुम्ही भाजपला काय संदेश द्याल? कारण ज्यावेळेस बाबरी मशीद पाडण्यात आली त्यावेळेस काँग्रेस होतं आणि आज भाजप त्याचा म्हणजे श्रेय घेण्याचा प्रयत्न करतो.
भाजपला काय संदेश देणार मी? तेच आपलं दुसऱ्याला संदेश देण्याचा प्रयत्न करतात, त्यांना आपण काय संदेश देणार?
चाललंय, बावीस तारखेचा त्यांचा कार्यक्रम आहे, ते करतील. पण प्रभू रामचंद्राच्या बाबतीमध्ये ज्या मनामध्ये भावना आहेत त्या प्रत्येकांच्या मनामधल्या भावना असतातच, त्याला विरोध करण्याचा प्रश्नच नाही.
महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी वंचितला घेण्याचा विचार लोकसभेच्या निवडणूक अनुषंगाने होतोय.
आता वर काय चाललेलं आहे माहिती नाही, पण सगळ्यांना बरोबर घेऊन गेलं पाहिजे ह्या मताचं मी.
नाही, समसमानचा त्यांचा आग्रह वारंवार आहे प्रकाश आंबेडकर.
जा
अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस जागांबद्दल माहिती मागवली आहे सर काँग्रेस पक्षाने.
आता ते ते समसमान प्रकाश जे म्हणतात ते त्यांचं सगळंच ऐकतील असं नाही, पण मी ह्या मताचं आहे की त्यांनाही चर्चेत घेतलं पाहिजे.
सर काँग्रेसने
साहेब साहेब वंचित सोबत असली तर आवडेल आपल्याला?
हां,
वंचित
वंचित आपल्या सोबत असेल तर आपल्याला आवडेल, कारण वंचित मागच्या वेळेस आपल्या विरोधात होती तिथं.
गेली ते तिसऱ्या नंबरवर गेले, आता त्यांना ते कळलं आहे, त्यामुळं तरी पण ते इच्छितात तर स्वीकार केला पाहिजे त्याचा.
सर काँग्रेसनं अठ्ठेचाळीस जागांबद्दल माहिती मागवली आहे महाराष्ट्र राज्यातले, तर तुम्ही कसं बघता? कारण अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस जागा महाराष्ट्रात काँग्रेस लढवणार का का महाविकास आघाडी?
आता ते बघितलं पाहिजे ॲनालिसिस करून. सर त्याच्यामध्ये खूप गोष्टी आहेत, सर्वे आहे, लोकांशी विचार करण्याची दृष्टी आहे, पॉलिटिकल पार्टीशी विचार केला पाहिजे, हे सगळं बघून करावं लागतं.
स्थानिक पातळीवर तुम्ही जमेचं राजकारण करता. आता महेश कोठेंच्या बाबतीत पण तुम्ही बोलताना त्यांचं सॉफ्ट कॉर्नर दिसलाय. तर या निवडणुकीमध्ये काँग्रेस सगळ्या पक्षांना सोबत घेऊन कशा पद्धतीने पुढे जाईल?
आत्ताच काय मी भविष्यवाला नाहीच आहे सगळं सांगायला.